शबास बाल्या लुटू चाल. नवीन बैल आहे ना हा पांढरा, त्याचं काय नाव?
बाला.
बाला. हो हो शाबास ना धर वड वड. <laughs> मस्त शाबास, गुड बॉय. पेरणी आहे ओंकारची, नानीची, नानांची. बघा आम्ही आता पट्टीत आहोत. पट्टी चिरणी चिरणी गावचे एक असं ठिकाण आहे जिथं सर्व चिरणीकर शेती करतात. हे पहा किती सुंदर वातावरण आहे.
मगाशी सकाळी दोन पेरले, आता दोन.
शाबास बाल्या लुटू चाल. बायकोनं बसली आहेत.
हा.
चला उठा.
दिपल्या मारायला.
सांजायचं कुठं, आठ वाजता सांजा होता आता. चला
ते डिकलं डिकलं.
पेर पेर आता पेर. वातावरण बघ कसलं भारी आहे. गाव ते गाव हो. सकाळ होईल. पेरलोय यशोमनची. हे बघ ते दोन दाढी आहेत ना. हे बैल बघा यांचं. नवीन बैल आहे ना हा पांढरा, त्याचं काय नाव?
बाला.
बाला. कलर व बैलाचं नाव ठरतो. <laughs> आणि ह्याचं नाव काय इकडचा?
याचा मोरा.
<laughs> नांगर धरून कसा वाटला? मस्त वाटला.
बाबा सारखा करतायत. कुठली नाही पाणी मारणार जातो इथं लावाय जा तो लावाय झालाय. आणि मम्मी
आम्ही घरी
मम्मी नाही आली इकडं.
येणार आहे का?
आणि नांगर लय लावला काय? नांगर लय लावला हो. दाना खोल गेलाय.
नाही म्हणून वरला टाकला मी.
हा ना, हा सगळ्यात बेस्ट. बरोबर. हा रु ही रुजली पाहुणी, रुजली ही डाळ रुजली.
म्हणलं दाणा वरला टाकूया.
हा जरा फोपावतोय. चला चला बस. बांधलेला आहेत बैल.
हो बांधलेला आहे.
अरे जो
एकच बांधलेला होता.
अजून मधून ना बाहेर का.
शिंदेचा.
हो मग तेवढ्या पुरता आपला व्हायचं त्याला जाग्या होता ना तो.
हो.
चालतो नांगरा, त्याला काय प्रॉब्लेम नाही.
हा नाराज आहे.
हा म- बाला बस.
जाऊ दे, चल म्हणा चल. हो हो शाबास ना धर वड वड. <laughs> मस्त शाबास, गुड बॉय.
दे.
नांगर मागं वडला म्हणजे बांध घेता जातं असं असतो.
इकडं आला पहिले.
किंवा लांग काय जातील ते बघ बघ ओम बघ ओम बघ. <laughs> बांध केवढा पण असू दे उडी मारणार.
I go.
हा बघ आला. <laughs>
मला पाणी आणलंस ना आमचा.
काय केलं ना बैला? अम्मा काय केलं? इथं पकड पकड इथं. <laughs> ते बघ बैल आपलं निघालं. जा जा तो जा, हा, असू दे जा. लय टाकलं. <laughs> बस.